आपला दवाखाना भ्रष्टाचाराचं चा कुरण दवाखान्याच्या जागी साडीचं दुकान शिंदेच्या योजनेवर भाजपचे आमदार निरंजन डावकरे यांचा मोठा आरोप तर काही त्रुटी राहिल्या असतील तर कारवाई करू आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांची ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्वाकांक्षी योजना बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना यावर आता भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत आणि हे आरोप दुसऱ्या तिसऱ्या कुणी नाही तर सत्ताधारी भाजपच्या आमदारांनी केले आहेत आपला दवाखाना हा भ्रष्टाचाराचं कुरण झालंय का असा प्रश्न निर्माण झाला आहे असं भाजप आमदार निरंजन डावखरे यांनी केलं आहे ते विधान परिषदेत बोलत होते विधान परिषदेत आज आपला दवाखाना आणि आरोग्याशी संबंधित प्रश्नांना आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर हे उत्तर देत होते आणि यावेळी अनेक आमदारांनी आरोग्यमंत्र्यांना प्रश्न विचारले यावेळी ठाणे कोकण पदवीधर मतदारसंघाचे भाजप आमदार निरंजन डावखरे यांनी थेट मुद्द्याला हात घातला डावखरे यांनी म्हटले माननीय मंत्री महोदय प्रकाश आंबेडकर यांनी मघाशी उत्तरामध्ये सांगितलं की माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या माध्यमाने ही योजना राज्यामध्ये आली अतिशय चांगल्या हेतूनं ही योजना आणली होती पण आत्ता खाली बघितलं तर या योजनेमध्ये भ्रष्टाचाराचे कुरण तयार झाले का असा प्रश्न निर्माण होतो शासनाचा हेतू चांगला आहे पण खाली जे अधिकारी आहे स्थानिक लेवलवर ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अधिकारी आहेत ते भ्रष्टाचार करतात का हा प्रश्न निर्माण होतोय त्याचे कारण असं आहे की ठाण्यामध्ये जो हा आपला दवाखाना क्लिनिक होतं ते तुम्हाला बंद आढळलं का त्या तिकडे साडीचं सा दुकान होतं का हा माझा प्रश्न आहे आणि याच्यामध्ये ठाणे महानगरपालिकेकडून अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन थातूरमातूर उत्तरं दिलेली याबाबत संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली आहे का केली असेल तर सभागृहाला सांगा एवढंच नाही तर ही योजना गोरगरिबांसाठी आणली आहे पण मी दोन प्रश्न विचारले लोकांपर्यंत ही योजना पोचायला हवी पण या योजनेत केवळ टेस्टिंग होतं आणि मग पुढे हॉस्पिटलला पाठवण्यात जातं मग पुन्हा पुन्हा पाडे तेच तेच प्रश्न उपस्थित होतात असं डावखरे यांनी म्हटलंय आपल्या दवाखान्यामध्ये डॉक्टर नर्सेस नसतात काही टेक्निशियन्स असतात ज्या योजनेनुसार जे लोक तिथे उपलब्ध हवेत ते असतील का असा प्रश्न डावखरे यांनी प्रकाश आंबेडकरांना विचारला आहे धन्यवाद सभापती महोदय खरं तर माननीय मंत्री महोदयांनी मगाशी उत्तरामध्ये सांगितलं की माननीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेबांच्या माध्यमाने ही योजना राज्यामध्ये आली आणि अतिशय चांगल्या हेतूने खरं तर ही योजना आणली होती पण आपण आता साधारणपणे खाली जर बघितलं तर मंत्री महोदय याच्यामध्ये भ्रष्टाचाराचं गुराट तयार झालं आहे का असा प्रश्न निर्माण होतो शासनाचा हेतू चांगला आहे पण खाली जे अधिकारी आहेत स्थानिक लेवलवरती ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याच्यामध्ये हे भ्रष्टाचार करतायत का हा प्रश्न निर्माण होतो आहे त्याचं कारण असं आहे की ठाण्यामध्ये जो हा आपला दवाखाना क्लिनिक होता त्याच्यामध्ये माझा प्रश्न आहे की तो दवाखाना जो ठाण्यामधला आपल्याला बंद आढळला का त्या तिकडे साडीचं दुकान होतं का हा माझा प्रश्न एक याच्यामध्ये ठाणे महानगरपालिकेकडनं अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली होती त्याच्यामध्ये जे स्पष्टीकरण दिलं ते अतिशय थातूर मातूर होतं आणि त्याच्यामुळे याच्या संदर्भातली कारवाई ठाणे महानगरपालिकेमध्ये संबंधित अधिकाऱ्यांवर केली आहे का आणि केली असेल तर ते सभागृहाला अवगत करावे सभापती महोदय अतिशय गोरगरिबांसाठी ही योजना खरंतर माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमाने राज्यामध्ये सगळ्याकडे होत होती पण आज सभापती महोदय दोन प्रश्न मी स्पेसिफिक विचारले आणि ही योजना लोकांपर्यंत एक चांगल्या पद्धतीमध्ये आणि बेसिकली त्या तिकडे फक्त टेस्टिंग होते आणि मग त्यांना हॉस्पिटलला रेकमेंड केलं जातं त्याच्यामुळे त्या तिकडे पुढे परत हॉस्पिटलमध्ये बेड आहे नाही आहे असे प्रश्न निर्माण होतात या तर या संदर्भातली ठोस कारवाई मी जर त्या तिकडे आपल्या दवाखान्यामध्ये जर पेशंट रेकमेंड केला तर त्याच्यानंतर पुढे कारण त्या तिकडे डॉक्टर्स पण नसतात कधी कधी फक्त नर्सेस पण नसतात फक्त काही टेक्निकल किंवा टेक्निशियन्स असले तर असतात त्याच्यामुळे हे जे सगळे लोक नियंत्रणामध्ये जे योजनेमध्ये पाहिजेत ते सगळे त्या तिकडे उपलब्ध असण्यासाठी ठोस कारवाई शासन करणार काय मंत्री महोदय सभापती महोदय सन्मान्य डावकरी साहेबांनी ज्या दोन सूचना मांडल्या तीन सूचना मांडल्या तर त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचं था म्हणजे ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं त्याच्यात आप काय त्रुटी आपल्याला आपण सांगितलेत तात्काळ त्याच्याबद्दलची माहिती घेतो कारण आता माझ्याकडे माहिती नाही पण असं जर असेल तर निश्चितपणानं त्याच्यावरती आम्ही कारवाई करू कारण शेवटी ह्या अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि जर दुर्दैवानं आमच्या लोकांकडून काही का चूक होत असेल तर आम्ही कदापि त्याला त्याच्यामध्ये सूट देणार नाही तात्काळ आम्ही त्याच्यावरती कारवाई करू दुसरा मुद्दा आपण सांगितला की ही योजना जी आहे त्या योजनेमध्ये ज्या पद्धतीचा स्टाफ पॅटर्नमध्ये स्टाफ आहे डॉक्टर आहेत बाकीचे सगळे लोक आहेत आणि त्याच्यावरती राईट मॉनिटरिंग करतो आहे अजूनही चांगल्या पद्धतीनं प्रभावीपणानं काम करण्यासाठी जर काय त्याच्यामध्ये स्ट्रॉंग मॉनिटरिंग करण्याची आवश्यकता असेल तर आम्ही करू आपल्या सूचनासुद्धा स्वागत असते कारण या सगळ्यांच्याशिवाय या मोहल्ला क्लिनिकसारखं छोट्या मोठ्या लोकांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीची योजना दुसरी कुठली नाही त्यामुळे ती प्रभावीपणाने बहू आणि तिसरा मुद्दा आपण जो सांगितला की ज्याच्या माध्यमातून उद्या तिथं असणारा स्टाफ आणि त्यांच्या सर्व्हिसेस आणि परत रेफरल सिस्टीम याच्यामध्ये अजून थोडी उणीव आहे कारण आपण तिथल्या तिथं तात्पुरती त्यांना व्यवस्था करतोय पण रेफरल सिस्टीम मध्ये सुद्धा अजून काय सुधारणा करता येईल काय याच्याबद्दल मात्र आम्हाला थोडासा विचार करून आपल्याला सांगा ब्युरो रिपोर्ट एस पी एन मराठी नागपूर